आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 7वं, संकल्पसिद्धी आणि ब्रह्मविद्येचा सुकाळ, याचा भाग 8वा. स्वामी स्वरूपानंद यांचा जन्मदिन किंवा वर्धापन दिन साजरा व्हावा अशी कल्पना प्रथमतः रत्नागिरी इथल्या श्री गीता मंडळाचे प्रमुख आणि वयोवृद्ध कार्यकर्ते आप्पासाहेब ठाकूर यांना आली आणि हा उत्सव गीता मंडळातर्फे रत्नागिरी इथं साजरा व्हावा असं त्यांच्या मनात आलं. त्याविषयी स्वामी भक्तांची सभा घेण्यात आली आणि सदर उत्सव करण्याबद्दलचं सर्वांचंच मत पडलं. परंतु स्वामींच्या काही शिष्यवर्गांचं मत हा उत्सव पावस इथं त्यांच्या घरी करावा असं आलं आणि काहींना तो रत्नागिरी इथं व्हावा असं वाटलं. शेवटी जन्मतारखेप्रमाणे रत्नागिरी इथं आणि तिथीप्रमाणे पावस इथं उत्सव करावा असं ठरवून गीता मंडळातर्फे त्याला स्वामींची संमती मिळवण्यात आली. पहिला जन्मदिन 1961मध्ये 15 डिसेंबर रोजी रत्नागिरी इथं गीता मंडळातर्फे पटवर्धन हायस्कूलच्या सभागृहात श्री मोरोपंत जोशी यांच्या अध्यक्षतेखाली झाला. स्वामींच्या गाथेतील काही अभंगांचा एक कार्यक्रम श्री भाऊसाहेब भावे यांनी साथीदारांसह उत्तम बसवला होता. सुमारे 1 तासाचा तो कार्यक्रम फार उत्तम झाला. अनेक वक्त्यांची स्वामींच्या गुणवर्णनपर भाषणं झाली. सुमारे 3 तासांचा हा कार्यक्रम फार उत्तम प्रकारे साजरा झाला. पावस इथं तिथीप्रमाणे म्हणजेच मार्गशीर्ष वद्य द्वादशीला जन्मदिन साजरा झाला. या समारंभाला रत्नागिरीहून बरीच मंडळी गेली होती. गावातील प्रमुख मंदिरात पवमान आणि लघुरुद्र यांचं अनुष्ठान झालं. श्री हरिभाऊ भावे यांनी स्वामींच्या गाथेतील काही निवडक अभंगांवर बसवलेला साधकाची पाऊलवाट हा संगीत भजनांचा विवेचनासहित कार्यक्रम झाला. अनेकांनी स्वामी चिरायू होत वगैरे सारख्या आशयाची रचलेली काव्य वाचली गेली. स्वामींचं दर्शन सर्वांनी घेतलं. यावेळी स्वामींनीही उत्कृष्ट भावावेशात एक अभंग म्हणून दाखवला. दुपारी 12 वाजेतो स्वामी राहत असलेल्या देसाई यांच्या घरी याप्रमाणे कार्यक्रम झाला आणि महाप्रसाद घेण्याकरता सर्व मंडळी स्वामींच्या घरी गेली. तिथे सुमारे 500-600 मंडळींनी प्रसाद घेतला. भोजनोत्तर तिथंही भावे यांचा भजनाचा कार्यक्रम झाला. नंतर प्रवचन आणि प्रसाद वाटण्यात येऊन सुमारे 5 वाजता मुख्य कार्यक्रम संपला.
बहुतेक मंडळी घरोघर निघून गेली. सुमारे 75 मंडळी राहिली होती आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे रात्री सदर लेखकाचं प्रवचन आणि त्यानंतर रत्नागिरीचे दशरथबुवा मयेकर यांचं सुश्राव्य भजन झालं. या कार्यक्रमांना गावातील मंडळीही आली होतीच. सदर समारंभ उत्कृष्ट व्हावा म्हणून पावस इथल्या मंडळींनी खूपच मेहनत घेतली. प्रामुख्यानं देसाई बंधू, डॉक्टर मिराशी, वामनराव देशमुख, गोपाळ नाना, कोकजे गुरुजी यांनी जबाबदारीनं कामं पार पाडली. रत्नागिरी इथून डॉक्टर बाबा देसाई, देवळेकर, आंबेकर, का. र. पोटफोडे मास्तर वगैरेंनी या कामी संपूर्ण सहाय्य दिलं. याचप्रमाणे चढत्या वाढत्या क्रमानं 1962 आणि 1963 सालीही सदर कार्यक्रम गीता मंडळातर्फे रत्नागिरी इथं तारखेप्रमाणे आणि पावस इथं जन्मतिथीप्रमाणे साजरे झाले. पुढील 2 वर्षांच्या कार्यक्रमांचा विशेष म्हणजे स्वामींची टेप रेकॉर्ड केलेली प्रवचनं लोकांना प्रत्यक्ष ऐकायला मिळू शकली. मुख्यतः या समारंभांना स्वामींच्या तोंडचे 4 उपदेशपर शब्द ऐकायला मिळावे या हेतूनं ही टेप रेकॉर्डची योजना केलेली होती. स्वामींना एकेवेळी 5 मिनिटं बोलणं हेही झेपत नसताना स्वामींनी ही प्रवचनं केली आहेत. जेवढं एकावेळी झेपेल तेवढं बोलावं आणि टेप रेकॉर्डर बंद करावा, याप्रमाणे वरचेवर भर घालून ही प्रवचनं त्यांनी पूर्ण केली. ही प्रवचनं 3 प्रवचनं या नावाने सध्या पुस्तक रूपानं छापली गेली आहेत. आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.